नमस्कार, कशा आहात सर्वे? आज आपण बनवणार आहोत गुजरातचा स्पेशल मेथी थेपला. यालाच मेथी पराठा सुद्धा म्हणतात. हे थेपला एकदम सॉफ्ट आणि मऊ बनून तयार होतो. हा थेपला तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये नेऊ शकता. 2 ते 3 दिवस आरामात राहतो व खराब होत नाही. चला मग रेसिपी सुरू करूया. मी इथे एक बाऊल ताजी मेथी घेतली आहे. ही मेथी स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घ्या. नंतर ही मेथी नितरून घ्या व पाणी पूर्णतः त्याचे काढून घ्या. नंतर ही मेथी बारीक बारीक चिरून घ्या. मेथी बारीकच चिरा, कारण मेथी बारीक चिरल्याने आपला थेपला व पराठा सॉफ्ट व मऊ बनतो, म्हणून मेथी बारीक चिरून घ्या. बघा अशा प्रकारे. नंतर एका परातीमध्ये किंवा एका ताटामध्ये 2 कप गव्हाचे पीठ घ्या. इथे मी 2 कप गव्हाचे पीठ घेतले आहे आणि 2 चमचे बेसन घ्या. बेसन ऑप्शनल आहे. नंतर इथे 1 चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट. तुम्ही लाल तिखट चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. नंतर इथे 1 चमचा धने पावडर, नंतर इथे 1 चमचा मीठ, तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हिंग, 1 चमचा ओवा. ओवा हातावर घेऊन क्रश करून टाका. ओव्यामुळे थेपल्यामध्ये छान फ्लेवर येतो. नंतर 1 चमचा पांढरे तीळ, पांढरे तीळ ऑप्शनल आहे. नंतर हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट घाला. इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 4 ते 5 आल्याचे तुकडे घेऊन छान पेस्ट केली आहे. ही पेस्ट मी यामध्ये टाकून घेणार आहे. नंतर इथे तेल टाका. इथे मी तेल बऱ्यापैकी टाकणार आहे. तेलामुळे थेपला सॉफ्ट व मऊ बनतो. हे सर्व एकदा मिक्स करून घ्या. सर्व मिक्स झाल्यानंतरच इथे तुम्ही बारीक चिरलेली मेथी टाका. इथे मी बारीक चिरलेली मेथी टाकून एकदा सर्व मिक्स करून घेणार आहे. सर्व साहित्य मिक्स झाल्यावर फ्रेश कोथिंबीर घ्या. मी इथे अर्धी वाटी फ्रेश कोथिंबीर घेतली आहे. ही कोथिंबीर टाकल्यानंतर गोळा बनवायला सुरुवात करा. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा तयार करा. भाज्यांमध्ये मॉइश्चर असल्यामुळे जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे थोडंच पाणी वापरा. मी इथे थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा तयार करून घेत आहे. तुम्हीसुद्धा घट्टच तयार करा. अशा प्रकारे मी इथे घट्टसर गोळा तयार केला आहे. गोळा झाकून 10 ते 12 मिनिट रेस्ट करायला सोडून द्या. 10 ते 12 मिनिटांनंतर थोडं तेल टाकून हाताच्या साहाय्याने गोळा छान मळून घ्या.
गोळा छान मळल्यानंतर आणि रेस्ट केल्यानंतर गोळा छान सॉफ्ट व मऊ बनतो आणि धेपलेसुद्धा सॉफ्ट आणि मऊ बनतात. नंतर छोटे छोटे गोळे करून तुम्हाला हव्या तसल्या साईजचे गोळे करून तयार करा. मी इथे मध्यम आकाराचे गोळे तयार करून घेत आहे. बघा अशा प्रकारे. नंतर हे सर्व गोळे मी तयार करून एक एक गोळे लाटून घेणार आहे. तुम्ही सुद्धा एकदाच असे गोळे तयार करून ठेवू शकता. नंतर इथे मी एक गोळा घेऊन छान लाटून घेणार आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही तेलाचा हात किंवा पीठसुद्धा घेऊ शकता लाटायला, पण मला इथे गरज नाही, माझे सहज लाटला जात आहे. तुम्ही सुद्धा असं लाटू शकता आणि धेपले बनवू शकता. मी इथे बारीक असं धेपला तयार करून घेत आहे. तुम्ही हव्या तसल्या साईजचे धेपले तयार करू शकता. नंतर इथे बघा हा माझा धेपला बनून तयार आहे. बघा कुठे चिपकला नाही आणि कुठे तुटला सुद्धा नाही. अशा प्रकारे मी सर्व धेपले इथे लाटून घेणार आहे. गॅसवरती तवा ठेवून त्यावर 1 चमचा तेल किंवा तूप टाकून गरम तेलावर किंवा तुपावर हा धेपला टाकून शेकून घ्या. दोन्ही बाजूंकडून शेकून घ्या. हा धेपला तुम्ही शक्यतो गरम तव्यावरच टाका. गरम तव्यावर धेपले शेकल्यामुळे धेपले छान सॉफ्ट व मऊ बनतात आणि दोन्ही बाजूंकडून तेल किंवा तूप लावून शेकून घ्या. बघा अशा प्रकारे तुम्ही सुद्धा दोन्ही बाजूकडून तेल किंवा तूप लावून खरपूस भाजून घ्या. हा मेथी थेपला नाश्त्यासाठी व हलक्या फुलक्या जेवणासाठी उत्तम पर्याय आहे. हा मेथी थेपला कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Radhika Swadisht Vyanjanला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.